सांगलीमध्ये महिलेचा गर्भपात करण्यासाठी कुटुंबानं कर्नाटकातल्या चिकोडीमध्ये महलिंगपूर हे गाठलं. एका रुग्णालयामध्ये महिलेवरती शस्त्रक्रिया देखील करण्यात आली, मात्र त्यानंतर काही वेळानं तिचा मृत्यू झाला. त्यानंतर घरातल्यांनी मृत्यू प्रमाणपत्र मागितलं असता अधिकाऱ्यांनी मृत्यू प्रमाणपत्र देण्यास नकार दिला. त्यानंतर महिलेचा मृतदेह घेऊन तिचे नातेवाईक सांगलीत दाखल झाले. त्यांच्यासोबत मिरज तालुक्यातील एक डॉक्टरही होता. या प्रकरणाची माहिती सांगली पोलिसांना मिळाली असता पोलिसांनी तातडीनं तपास करून संपूर्ण बाब उघडकीस आणली आणि पोलीस आता अधिकचा तपासही करतायत. कर्नाटकात गर्भपातावेळी महिलेचा मृत्यू झाला होता. 32 वर्षीय ही महिला होती. मात्र मृत्यूचा दाखला द्यायला डॉक्टरांनी टाळटाळ केली, नकार दिला. त्यानंतर मात्र मृत्यूच्या दाखल्यासाठी हा मृतदेह चार चाकीमध्ये टाकून सांगलीमध्ये फिरवण्यात आला. यामध्ये काही जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे आणि आता पोलीस पुढची चौकशी करतायत. मात्र कर्नाटकात मृत्यू प्रमाणपत्र देण्यास दिलेला नकार यावरनं हे सगळं प्रकरण घडलेलं आहे. सांगलीमध्ये मृतदेह घेऊन हे लोक आले होते. अधिक माहिती घेऊयात, शरद सातपुते आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. शरद, नेमकं काय घडलं होतं? कर्नाटकातनं का दाखला देण्यास नकार दिला गेला आणि हा अशा पद्धतीनं मृतदेह गाडीत टाकून का आणावा लागला?
ही घटना चिकुडे येथे, चिकुडे कर्नाटकातील चिकुडा परिसरात घडलेली घटना आहे. या महिलेचा गर्भपात करण्यासाठी या नातेवाईकांनी चिकुडे येथे हॉस्पिटलमध्ये तिला ॲडमिट केलं होतं. या दरम्यान तिचा मृत्यू झाला आणि मृत्यू झाल्यानंतर हा प्रकार सगळा उघडकीस येणार या भीतीनं हे नातेवाईक बनाव करून मिरजेतील काही रुग्णालयात, सांगलीतील काही रुग्णालयात फिरवत होते की जेणेकरून खोटा बनाव करून दाखवण्यासाठी आणि प्रमाणपत्र, मृत्यूचं प्रमाणपत्र मिळवण्यासाठी प्रयत्न करत होते. पण सांगली पोलिसांच्या सतर्कतेमुळे हा प्रकार उघडकीस आला आणि या महिलेच्या नातेवाईकांना, नवऱ्याकडील नातेवाईकांना ताब्यात घेण्यात आहे, त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. आत्ताची ही आज सध्याची घटना आहे. ही महिला जी आहे विवाहित, 32 वर्षाची असून तिचं माहेर आहे ते मिरज तालुक्यातील आहे आणि सासर आहे हातकणंगले तालुक्यातील तिचं हे सासर आहे. आणि अधिक तपास पोलीस करत आहेत. कमालीची गुप्तता पाळण्यात येत आहे या प्रकरणात सध्या. अजून थोड्या वेळात आपल्याला इत्यंभूत माहिती मिळणार आहे आणि या प्रकारामुळे मात्र पुन्हा एकदा डॉक्टरी पेशाला गालबोट लागलेला आहे.
खरंय, नक्कीच शरद, तुर्तास धन्यवाद या माहितीसाठी आणि या संदर्भातले, या बातमी संदर्भातले अपडेट्स हे तुमच्याकडनं आम्ही नेहमी घेतच राहू.